रामकृष्ण हरी भावांनो बहिणींनो, जय शिवराय. आज रविवार होता, तुम्हाला तर माहिती आहे, ताई रविवार म्हणल्यावर घरी थांबत नाही. मग आलो होतं, शिवानी म्हणे चल कुठं तरी फिरायला. मग शिवानीला तुमचे दाजी पण लवकर आले होते राऊंड करून. आज तरी एक वाजला होता त्यांना, एकच्या नंतर मग निघलो होतो आम्ही घराच्या बाहेर. बरं दादांनो, हे माहिती का तुम्हाला काय आहे हे? सांगा बरं काय हे, काय आहे सांगा बरं. कोणाला माहिती कमेंट मध्ये सांगा मला नक्कीच. हे बघा, तुमच्या दाजीला तोच नाद लागलाय, आता ते तोडताय. त्याला काटे असतात बर का. हम्म, फिरून झाल्याच्या नंतर आम्ही रस्त्याला लागलो होतो. त्याच्यानंतर मला हे झाड दिसलं. झाड दिसल्याच्या नंतर मला लहानपणीची आठवण झाली दादांनो. म्हटलं हे आपण याच्यासोबत काहीतरी खेळत होतो. मी सांगणार नाही ते तुम्ही सांगायचंय मला कमेंट मध्ये, हे काय काय हे तुम्ही सांगायचं मला. आज आजकालच्या पोरायला तर माहित नाही, शिवानी सुद्धा माहित नाही. शिवानी काय बाळा हे?
काय माहित काय
<laughs> ते काय? हे बघा, खूप भारी वातावरण आहे. दिवस माळत आलाय आता. हे बघा, थोडं पाऊस जास्त पडलेला आहे, थोडं पाणी वगैरे साचलेले बघा या डाबऱ्यामध्ये. रविवारी खूप मस्त एन्जॉय केला आम्ही रविवारचं, मस्त फिरलो, फोटो वगैरे काढले. इकडं बघा, चला चिकू कोणाला खायचे, चिकूची बाग आहे इकडं, पण पिकलेले नाहीत ते अजून. आता तुमच्या दाजीला म्हणलं आता इतक्या लांब आणलंय तुम्ही मला, तर गाडी शिकून द्या म्हणलं, कशी शिकत आहे काय तर मला सांगा म्हणलं. स्कूटी तर लांबच आहे, स्कूटी नका घेऊ म्हणलं, पण मला ही गाडी शिकून द्या, कधी मधी मी चालवायला जाईल म्हणलं, ड्रेस घालेला असल्यावर नाही का. तुमचे दाजी म्हणतात कशाला गाडी शिकती, जे ते जे ते चालव म्हणे. मी म्हणलं मला काय येतं चालवायला? ते म्हण तुझं तोंड. म्हणलं इतकी बडबड करते का मी? तर म्हणे इतकी नाही बडबड करत, पण करतेच म्हणे जास्त प्रमाणात. मी म्हणलं बर, मुक्की बायको करायची होती म्हणलं तुम्ही. अशीच हसी मजाक केली, पण हसी मजाक केल्यावरच दिवस जातो ना दादांनो, नाही का? तेच म्हणलं. खूप गाड्या घोड्या चालू आहे, इथं रोडचे कामं चालू आहे, त्याच्यामुळं आलो होतो इकडं. चला, शुभम आला असून घरी आता. शुभमला चावी ठेवलेली त्याची, शुभम काही फोन करणार नाही मला. तो म्हणत असं मला घेऊन नाही गेला, मला ट्युशनला काढून दिलं तुम्ही, तुम्ही दोघंच गेले नाही का. माझ्यात नाही जीव एवढा, पोरीतच आहे असं तसं लय थै थै करीन, त्याचं लय अवघड असतं दादांनो, काय सांगा तुम्हाला, लय तरकटी तो. चला बाय, रामकृष्ण हरी सर्वांना.